नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज इथं छान कार्यक्रम आयोजित केला होता रिजवाना मेहंदी आर्ट्स. अ, रिजवानाने आम्हाला निमंत्रित केलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल प्रथम मी रिजवानाची आणि आमिर सरांची खूप आभारी आहे. अ, मेहंदी ही एक छान अशी कला आहे. मेहंदी पूर्वी काय असायचं म्हणजे पाच गोळे काढायचं पूनम, बरोबर आहे का? म्हणजे असे मोठे मोठे ठिपके द्यायचे आणि काही अ, येत नसायची अशी मेहंदी, काही शिकवायला कोणी, गायडन्सला कोणी नसायचं. आज रिजवाना आहे आम्हाला सगळ्यांना गाईड करायला आणि ती छान मेहंदी काढते हातावरती. अ, पूनम, तुला माहिती का, असं आपण एक पूर्ण हाताला सारवायचो सगळी मेहंदी आणि ती कंगव्यानी फिरवायचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना?
Yes yes. हो.
तर अ, अशी मेहंदी काढली जायची, त्या शिकवायला नसायचं, बरोबर आहे ना? मग आत्ता तुम्ही इतक्या छान काढताय, ती रिजवाना बघताना तर असं खूपच छान, म्हणजे मला पण यायला पाहिजे होतं थोडं थोडं. रांगोळी येते बऱ्यापैकी, मेहंदी येते रिजवाना, पण इतकी नाजूक रेष बिलकुल नाही येत. असं काहीतरी भरभर भरभर काढून मोकळं व्हायचं. तर तुम्ही सगळ्याजणी यांच्याकडे शिकायला येत आहेत, काय सांगाल? तू सांग जरा, काय सांगशील, रिजवाना कशी शिकवते काय?
छान शिकवतात, मस्त शिकवलं त्यांनी सगळ्यांनाच आणि फिनिशिंग पण खूप छान आहे त्यांची. त्यांच्यापासून आम्हाला पण चांगला मेहंदीतला अनुभव भेटला, मस्त शिकवतात.
दोन हजार सतरा पासून रिजवानानी खरं तर मेहंदी कलेमध्ये सहभाग झाली ती आणि ती स्वतः शिकली आणि त्यानंतर तीन वर्ष झालं बार्शी शहरामध्ये आपल्याला ती मेहंदी छान शिकवतीये. अ, आंबेडकर कॉम्प्लेक्सच्या समोर मेहंदीचे तिचे क्लासेस आहेत. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा तिच्याकडून छान शिकून घ्यावं. अ, ते एक पूनम इतकी छान सिंगर आहे, पत्रकारिता करतीये सध्या. तिचं अफलातून सिंगिंग आपण मेहंदी काढताना म्हणजे असं छान वाटेल ना, एक छान गाणं सादर कर ना छान. पूनम, मेहंदी लगा के रखना, कर एक छानसं गाणं म्हण.
नक्कीच. मेहंदी हा हा मेहंदी, मेहंदी हा हा मेहंदी, ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, मेहंदी तो रंग लाती है, मेहंदी हा हा मेहंदी, ये तो मेहंदी है. अशी सुंदर अशी मेहंदी आमच्या रिजवाना मॅडम या ठिकाणी आपल्याला बार्शीमध्ये उपलब्ध आहे, तर नक्की तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. आणि कोणत्याही कार्यात आणि आपल्या लग्नात, शुभकार्यात आपण नक्कीच मेहंदी काढतो आणि लग्नाला तर मेहंदीशिवाय अं, मजाच नाही आणि आपण मेहंदीचे कार्यक्रम करतो.
मजाच आहे.
तसेच रिझवाना मॅडम आणि मला देखील तुम्ही इन्व्हाइट करू शकता. मी उत्तम प्रकारे सिंगिंग करते आणि रिझवाना मॅडमचे स्टुडंट आणि स्वतः रिझवाना मॅडम देखील उत्तम प्रकारे मेहंदी काढून प्रमाणपत्र आणि त्यांचा हे पूर्ण प्रमाणित आहे मेहंदी कोर्स. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि या ठिकाणी मेहंदी काढायला देखील तुम्ही येऊ शकता आणि शिकायला सुद्धा येऊ शकता.
मॅडम म्हणतायत एक, त्यांनी पण मेहंदीवरती एक छान गाणं, अ, म्हणू इच्छित आहेत. म्हणजे मॅडम म्हणा, तुम्ही पण स्टुडंट आहेत ना रिजवानाच्या?
माईक वरती का?
हो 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 फुलले फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण फुलले रे, मेहंदीने हो शगुनाच्या शगुनाच्या मेहंदीने फुलले रे क्षण माझे फुलले रे,
हात मेहंदी. मेहंदीने. हे बघा फुल.
क्या बात है.
सजले रे क्षण माझे सजले रे, झुळूक
स्टॉप करू?
नको, चालूच.
वाऱ्याची आली रे घेऊन कोवळी सोन फुले, साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे, या वेडाचे या वेडाचे नाचले भाव विनोरे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे, फुले क्षण माझे फुलले रे, हसले रे क्षण माझे हसले रे, ओढणी देवत श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे, भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम गाठे तुझे, मन मोराचे मन मोराचे जादूगरे हे पिसारे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने हसले रे क्षण माझे हसले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे.
परत एकदा आयुष्य. यानंतर आमिरची आई आहे इथे. आमिरच्या आई साहेब म्हणजे दोन हजार सतरा. खरं नाही आता. हा, मस्त मस्त. आमिरच्या आई साहेब आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, सांगा की जरा काय अ, सुरुवात केली ह्या फाउंडेशनची, तर काय वाटतंय तुम्हाला आज? किती दोन हजार पंचवीस पर्यंत ही वाटचाल चालू आहे, सात आठ वर्ष झालेली आहेत.
खूप अभिमान वाटतो.
त्यांच्याकडे घ्या. काय सांगाल पोराबद्दल जरा सांगा.
बोला. काय नाही एवढं बोलतो.
मुलगी इतकी छान मेहंदी काढतीये, मुलींनी पण चांगली कला सुरू केली आहे, होय ना? चांगलं वाटतंय तुम्हाला? अं, मोना मॅडम, काय बार्शीत आलाय, बार्शीतल्या सगळ्या सुंदरी बघतायत तुम्ही. <laughs> आमच्या छान आहेत बरं का, बघतायत ना?
खरंच सुंदर सुंदर आहे तुमच्या बार्शीतल्या खरंच एक एक म्हणजे कलाकार आहेतच आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा.
<laughs> हा
मलाही असं वाटतं की खरंच म्हणजे बार्शी ही माझ्यासाठी अननोन होती.
हा.
मला अमीन सरांनी सांगितलं की मोना मॅडम यावं तुम्ही आम आमच्या पण बार्शीत यावं आणि बघावं की आमच्या इथे पण सुंदर सुंदर स्त्री आहेत की त्यांच्या पण कला त्यांच्यात पण कला आहे आणि खरोखर त्यांच्यात कला आहे. मी पण आणि सुं सुंदर अशा आणि आजच्या खरोखर म्हणजे आजच्या ज्या सोसायटीच्या दिसत आहे त्याचा अर्धा श्रेय तर आता मी स्मिता मॅडमला देते आहे. तिकडच्या पार्लरमध्ये गेली तेव्हा त्या सगळ्याजणी सुंदर सुंदर त्या स्वतः म्हणजे स्वतः स्वतः तयार व्हायचं राहू दिला आणि सगळ्यांना तयार तयार करायला लागल्या होत्या. याला म्हणतं व्यवसाय आणि खरंच तिला तिच्या व्यवसायावर अभिमान आहे. किती.
अशीच एक सुंदरी आली आहे इथे, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. त्यांना तिकडे शूट, तिकडे शूटिंग करा, तिकडे घ्या थोडंसं.
नाही
नाही.
नाही चालत.
ओके. तर असं छान रिजवाना पठाण यांनी छान मेहंदीचं क्लासेस सुरू केलेले आहेत. रिजवाना, काय सांगशील, क्लासेस सुरू केले तू आणि आता किती तीन वर्ष झालं बार्शीमध्ये आहेस, तर असे छान छान design काढते रिजवाना.
हो हो.
काय सांगशील बार्शीतल्या मुलींनी काय काय कसं शिकलं पाहिजे, मेहंदीमुळे काय फायदे होतात?
खरं तर अ, मेहंदी एक कला आहे आणि सगळ्यांनाच वाटतं नाही बाबा काय आहे मेहंदीमध्ये असं काय नसतं एवढं, तुम्ही एवढे पैसे घेता मेहंदी काढण्यासाठी. पण मेहंदीत पेशन्स आणि मेहनत, प्रॅक्टिस हेच महत्त्वाचं आहे मेहंदीमध्ये. आणि कसं एकेकांची असं एक अ, विचारधारणा असते की मेहंदी म्हणजे अ, किती असते, एक दोन फुलं काढली तर झाला हात भरला, तर एवढे पैसे. आणि कधी कधी कस्टमरचा कॉल येतो आम्हाला की आम्हाला मेहंदी काढायची ब्रायडलला. मग अ, त्यांना सांगितलं तुमचे रेट काय आहे असं विचारतात ते. आम्ही सांगतो पाच हजारपासून आमचे स्टार्ट आहे. तर ते म्हणतात अरे बापरे पाच हजार एवढे पैसे, फक्त इथून तर एवढं काढायचे, आम्हाला जास्त नाही काढायची आहे मेहंदी. पण त्यांनी असा विचार करत नाही की मेहंदीत किती वेळ लागतो. पाच हजारसाठी आम्हाला नऊ ते आठ ते नऊ तास बसायला लागतं, तेवढं पेशन्स धरायला लागतं आम्हाला. आणि मेन जे त्यांना design पाहिजे तशीच आम्ही सेम त्यांना काढून देतो design. फिंगर्स आलं, पोर्ट्रेट्स आले हे. तर एक मेहंदी म्हणजे खरं तर खूप छान व्यवसाय आहे मुलींसाठी. आणि मी स्वतः मी स्वतः बाहेर जाऊन क्लासेस केले आहेत, त्यामुळे मला माहिती आहे की बाहेर जाऊन कसं स्ट्रगल करताय. म्हणजे आता बार्शीमध्ये मुली जाऊ शकत नाहीत, काही काही मुलींची घरचे पण प्रॉब्लेम असतात, फॅमिली अलाव करत नाहीत की तुम्ही बाहेर जाऊन शिका. तर मी त्यासाठी बार्शीमध्ये आपल्या जन्मभूमीमध्ये एक मुलींना वाव भेटण्यासाठी, एक कलेला म्हणजे त्यांना मेहंदी म्हणजे मेहंदीमध्ये पुढं जाण्यासाठी मी बार्शीमध्ये बॅचेस घेतले. आणि खरं तर माझ्या फॅमिली सपोर्टशिवाय तर मी हे करू शकत नव्हते. आणि आई, मम्मी, सासू, माझी मिस्टर आणि माझं माझा भाऊ मेन तर तोच आहे, कारण की हे सगळ्या कार्यक्रमात त्यांनीच म्हणजे पूर्ण हे केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे.
खरंच खरंच रिजवाना.
हो हो ऑल फॅमिली माझी सपोर्ट केले म्हणून मी इथपर्यंत पोहोचले मेन म्हणजे. आणि खरं एवढे डेअरिंग मी पण करू शकत नव्हते की बार्शीत येऊन सोलापूरवरून बार्शी अपडाऊन नाही होत होतं माझ्यानी. आणि हे सगळं एवढं सेटअप करायचं म्हटलं तर जोक नाही आहे. आणि सगळं भावानी म्हणजे व्यवस्थित माझ्या ब्रोनी <laughs> साथ दिली, सपोर्ट केला, त्यामुळं खरंच खूप छान वाटतंय आज. आणि तुम्ही पण आज सगळे इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि मेन म्हणजे एवढ्या छोट्याशा कार्यक्रमासाठी तुम्ही तुमच्या वेळेत वेळ काढून येऊन इथं एक उपस्थिती दिली, त्यासाठी खरोखर मनापासून अभिनंदन करते मी. आणि आपली नेक्स्ट बॅच चालू होत आहे नोव्हेंबरपासून, बघा तुम्ही, कारण की प्रोफेशनल मेहंदी नंतर नंतर इथं क्लासेस चालू होणार नाहीत. कारण की एक तुम्हाला एक चान्स आहे की आपण पुढं काय म्हणजे लेडीजला घराच्या बाहेर जाता येत नाही आणि तुम्ही एक स्वतः बिझनेस करू शकता, क्लासेस घेऊ शकताय, घर बसल्या ऑर्डर करू शकताय. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर क्लासेस जॉईन करा. बस एवढंच बोलून thank you.
Thank you. चलो स्टॉप.
बोला.
नमस्कार सर्वांना, माझा प्रथम नमस्कार. मी राजकन्या घुले. अ, मेहंदीच्या अम, मेहंदी क्लासमध्ये मेहंदी शिकत असताना आम्हाला बऱ्याच काही अडचणी आल्या. सर्वप्रथम मी स मान्यवरांचं आणि इथं उपस्थित असलेल्या भगिनींचं मी स्वागत करते, पत्रकारांचं आणि माझ्या भगिनींचं पण मी स्वागत करते. अ, आमच्या मॅडम आणि या शाखेचं मी आभार मानते. आणि यामध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. खरं तर आत्मविश्वास, संयम, एक क्रिएटिव्हिटी शिकायला ह्याच्यातून मिळाली. खरं तर मेहंदी ही माझी आवड होती, पण तिचं रूपांतर आता कौशल्यामध्ये झालं. आणि मी ही सर्टिफिकेट घेऊन जाताना मला खूप असा अभिमान वाटतो की मी तिथं काहीतरी शिकले आणि ह्याची मला नक्कीच मदत होईल. सर्टिफिकेट म्हणजे एक कागद घेऊन जाणं नाही, तर यामागं आमचा सराव, प्रॅक्टिस आणि इथं घेतलेला आम्ही अनुभव, हे सगळं आम्ही इथून घेऊन जाणार आहे. शेवटी एकच म्हणन की की आमच्या इथून आता आमची प्रवासाची वेळ ही चालू झालेली आहे. Thank you.
थांबा थांबा आता.
मी शीतल राऊत. मी गेले दीड महिना झाला मॅडमकडे मेहंदीचा क्लास लावलेला आहे आणि मॅडम इतक्या छान पद्धतीनं शिकवतात.
सर्टिफिकेट दिसू द्या की वरची.
ॲक्च्युली मला अगोदर मेहंदी येत होती, बट एक म्हणजे एवढं प्रोफेशनल पद्धतीनं येत नव्हती. आणि मॅडमनी क्लास चालू असताना एकदम छोट्या छोट्या डिटेलिंग्समध्ये आम्हाला कसं म्हणजे लाईट आणि डार्क कॉम्बिनेशन कसं करायचं, कुठले शेप्स कुठं वापरायचे, फिगर कशा काढायच्या, या छोट्या छोट्या डिटेलिंग व्यवस्थित मॅडमने आम्हाला सांगितलं. आणि त्यासोबतच मॅडमने आम्हाला त्यांची पूर्ण किट आम्हाला प्रोव्हाइड केली, छान अशा ट्रॉफ्या बनवल्या आणि सर्टिफिकेशन ते खूप छान केलं. आणि क्लासमध्ये गेले दीड महिना झाला आमची खूप मजा मस्ती धमाल असायची. आणि मॅडमचा स्वभाव खरंच खूप छान आहे. त्यांच्यासाठी मॅडमसाठी मी एक वाक्य बोलू इच्छिते. मॅडमचा विषय म्हणजे कसा आहे, टॉपचा विषय.
अय हळूच फोन. एकच मिनिट,
मी
माझं स्वतःचं पार्लर आहे बार्शीमध्ये.
एकच मिनिट हा.
मोठ्या आवाजात, मोठा.
माझं नाव आश्लेषा भैरेवार आहे. मला मॅडमनी सगळ्यात जास्त सपोर्ट केला आहे खरं सांगायचं तर, कारण की मी जॉब करते ना, मला टायमिंग जमत नव्हतं, कारण की माझी ड्युटी कशी पण आडमाप पडायची. मॅडम माझ्यासाठी खूप वेळ काढून सहा सात वाजेपर्यंत थांबायच्या. इतकं मला सपोर्ट केलं आहे की बस विचारायला नको. बाकी कुणाला केलं असेल की माहीत नाही, पण मला सगळ्यात जास्त सपोर्ट मॅडमनी केलं आहे. मॅडम मॅडमला मी खरंच thank you म्हणत. Thank you.
माझं नाव नेलागर. मी मॅडमकडे क्लास लावला होता. मला आधी मेहंदी येत होती, पण मला प्रोफेशनल शिकायची होती. क्लासमध्ये आल्यावर पहिल्या दिवशी मॅडमची लई भीती वाटली होती मला आणि फोनवर त्यांचा आवाज ऐकलेला तेव्हा असं वाटलं होतं मॅडम लई स्ट्रिक्ट आहेत.
मॅडम मारतात काय? मारतात काय मॅडम?
नाही नाही, मॅडम स्ट्रिक्ट आहेत असं वाटलं होतं. पण जेव्हा आमची चारची बॅच चालू झाली आणि आम्ही तिघी जणी इतक्या बोलायला लागलो, तसं वाटलं आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत की काही. ते थ्री टूड्स म्हणतात ना, तसं आमचं झालं होतं.
अरे बापरे.
मॅडमचा फीडबॅक म्हणजे मेहंदीच्या विषयी तर काही बोलायलाच नको. मग सगळेजण म्हणतात की मी मॅडमची फेवरेट स्टुडंट आहे का, कारण मॅडमने दोन वेळा माझ्या हातावर डेमो दिलाय त्यामुळे. पण तसं काही नाही, सगळ्यां सगळ्याच स्टुडंट मॅडमचे फेवरेट आहेत.
नाव तर सांग.
हा, आणि हे पण सांग पण सांगा, पोर्ट्रेट मेहंदी बाहेरची काढायची
आमिर आमिर सरांच्या मिस थांब मी.
हा हा, ते पण सांगा, ते पण सांगा तमन्ना.
तुम्हाला. नाही नाही,
तमन्ना दीदी ते बी सांगा.
तुमचं आपलं चॅनल कुठलं?
श्रावण न्यूज मराठी.
हां, स्टार्ट केलं ना? Star one news Marathi YouTube channel आहे, फेसबुक पेज आहे. तर त्याचे ओनर आहेत, संपादक आहेत आमिर सर. आणि आमिर सरांच्या इतक्या गोड अशा त्यांच्या सौभाग्यवती, अं, म्हणजे एक भाऊ एका बहिणीशी किती छान पाठीशी राहतो. रिजवानाचे जे काही क्लासेस सुरू आहेत ते फक्त आणि फक्त भावामुळे सुरू आहेत. तर अं, त्यांच्या भावाला साथ देणारी अशी त्यांची बायको आमिर सरांची अं, तमन्ना, असं छान नाव आहे. तमन्ना ही हिरोईन पण आहे आणि तशाच या हिरोईन सारख्या दिसत आहेत. अबोल आहेत पण तरी पण त्यांची साथ इतकी छान आहे आणि नणंद भावजाईचं नातं इतकं गोड असू शकतं असं या रिजवाना आणि तमन्नाकडे पाहिलं की होते. अं, काय सांगाल, म्हणजे इतकी छान नणंद अशी वो जो है ना मस्ती करती है ना थोडी, है ना, हाँ तो बोलो ना उसका.
हा. हम्म. आमच्या दोघीचं नातं खूप एकदम मैत्रिणीसारखं आहे आणि त्यांच्याबद्दल सांगणं म्हणायचं काय शब्दच नाहीये. त्यांच्यामुळं मेहंदी मला शिकायला भेटली.
रंगती का मेहंदी त्यांची काढली?
मग
म्हणजे असं म्हणतात ना, मेहंदी रंगली की प्रेम असतं ना.
हा, ते त्यांच्या प्रेमाने रंगते.
बघा तमन्ना बोलत नाही सांगितलं त्याला, है ना जादू.
एवढंच बोलेल.
मस्त, चलो. अं, काय सांगणार आमिर सर, म्हणजे आता दोन हजार सतरा पासून फाउंडेशन सुरू केले, बहीण इतकी छान पुढे जातीये, काय सांगाल?
दोन हजार सतरापासून तर फाउंडेशन सुरू केलं आहे, पण मेहंदी क्लासेस आणि त्याचबरोबर महिलांसाठी गृहउद्योग हा आता आमचा मानस दोन हजार सत्तावीसपर्यंतचा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर जे गृहोद्योग आहेत ते चालू करण्याचा आहे. त्याचबरोबर मेहंदी क्लास आता संपूर्ण महाराष्ट्रभर आता ही शेवटची बॅच असेल इथली बार्शीमधील नोव्हेंबरची बॅच. जर इथल्या मुलींचा प्रतिसाद जर मिळाला तर पुढे कंटिन्यू करण्याचा विचार करू आपण.
हम्म.
आता महाराष्ट्रभर हे बॅचेस सुरू होणार आहेत आणि इथली बॅच नोव्हेंबर महिन्यापासून म्हणजे वीस तारखेपर्यंत चालू होईल. तरी सर्व महिलांना आणि मुलींना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की ज्यांना कोणाला कमी पैशामध्ये ज्यांना मेहंदी शिकायची त्यांनी त्वरित संपर्क करावा. माझ्या बहिणीचा म्हणजे रिजवाना मेहंदी आर्टिस्ट म्हणून इन्स्टा इन्स्टाला पेज आहे आणि त्याची ॲड पण एक येऊन जाईल इन्स्टाला, त्यावेळेस त्याला फॉलो करा आणि पुढील अपडेट त्यांच्या इन्स्टा पेजवरनं तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.
ओके.